आष्टा येथील दत्त वसाहत येथील गांधीनगर, साईनगर आणि दत्त वसाहतमधील सर्वे क्रमांक 4, 6 आणि 9 मधील नागरिकांची बैठक पार पडली आहे. गांधीनगर, साईनगर आणि दत्त वसाहतमधील नागरिकांच्या जमिनीच्या निर्माण झालेल्या प्रश्नामुळे मोठं हाल झालं आहे. काही वर्षांपूर्वी हा प्रश्न सुटायला हवा होता. येथील नागरिकांच्या मागणीनुसार कोणत्याही परिस्थितीत गांधीनगर, साईनगर आणि दत्त वसाहतमधील सर्वे क्रमांक 4, 6 आणि 9चा प्रश्न प्राधान्याने सोडवणार आहोत. त्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात लवकरच बैठक घेणार आहोत, अशी माहिती निशिकांत भोसले पाटील यांनी दिली आहे. यावेळी बोलताना निशिकांत भोसले पाटील म्हणाले की, साईनगर, गांधीनगर आणि दत्त वसाहतमधील जागेचा प्रश्न काही लोकांनी जाणीवपूर्वक गेल्या अनेक वर्ष प्रलंबित ठेवल्याचा प्रयत्न केला आहे. त्या खोलात न जाता कोणत्याही परिस्थितीत येथील जागेचा प्रश्न सोडवून नागरिकांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवायचं आहे. येथील नागरिकांनी स्थानिक नागरिकांची बैठक घेऊन निवडलेल्या दोन पर्यायांवर चर्चा करा आणि निर्णय घ्या. तुम्ही घेतलेल्या निर्णयाबरोबर मी ठामपणे उभा राहणार आहे. लवकरच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात येथील नागरिकांच्या उपस्थितीत बैठक घेऊन साईनगर, गांधीनगर आणि दत्ता वसाहतीचा प्रश्न सोडवण्यासाठी यशस्वी प्रयत्न करू, असं त्यांनी म्हटलंय.